नमस्कार, मी वेदिका सुधाकर देशमुख. माझा विषय ए विश्वप्रेरिका मा जिजाऊ, इयत्ता सातवी. प्रतीपचंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिताः शहासनो शिवसैषा मुद्रा भद्राया राजते. ज्यांच्या चरणाची धूळ कुंकाच्या करंजात घेऊन बाळाला लावलं त्या राज्यमाता राष्ट्रमाता जिजाऊ. ज्यांनी आपल्या ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून घराघरात ज्ञानाचा दिवा लावण्याचं काम केलं ते ज्ञानेश्वर महाराज. ज्यांनी स्वतःच्या नामस्मरणातून देहाचा देह आणि इंद्रियांची इंद्रायणी उभी केली ते संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकोबाराय. ज्यांनी सोन्यासारखं स्वराज्य निर्माण केलं ते छत्रपती श्री शिवाजी महाराज. ज्यांनी वाघळ उभं पाडलं ते छत्रपती श्री संभाजी महाराज. या सर्व मानवी मी वंदन करते व माझ्या भाषणास सुरुवात करते. एक काळ असा होता मावळ्यांनो, या मराठी मातीच्या अंगावर अनेक परकीय सत्ता थया थया नाचत होत्या. मराठी मुलखाचं सैन्य मुघलांच्या आरमारात फितकत पडलं होतं. शेतकरी हाडाचं पाणी करून जगत होता आणि अशा या परिस्थितीमध्ये सिंदखेडच्या म्हाळसा राणी आणि लखोजीराव जाधव यांच्या घरी एक कन्या जन्माला आली आणि ती दुसरी तिसरी कोणी नसून आपल्या सर्वांच्या विश्वप्रेरिका राज्यमाता राष्ट्रमाता जिजाऊ. त्या जन्माला आल्या तेव्हा दारादारात रांगोळी काढली गेली, तोरणं लावली गेली, हत्तीवरून साखरही वाटण्यात आली. त्यांचं नाव जिजा ठेवण्यात आलं. जिजा म्हणजे जय आणि विजय. आजूबाजूला सरदारांचे वर्दळ, युद्धांचे डावपेच, सलाम मस्ती तर होत्याच, असं होतं त्यांचं बालपण. युद्धकला तर त्या शिकल्याच, पण त्याचबरोबर त्यांनी सातशे मुलींची फौजही तयार केली होती. सकाळी सकाळी जेव्हा त्या रोपट खेळायला जायच्या, गावाकोसातल्या काही बायका नाक ओढायच्या तर काही म्हणायच्या कसं होणार या मुलींचं. पण त्यांनी निश्चय केलेला, स्वतःबरोबर इतरांचे देखील रक्षण करता आले पाहिजे, इतरांचे देखील रक्षण करता आले पाहिजे. तो अन्याय, तो अत्याचार पाहून सह्याद्रीला सुद्धा जाग येत नव्हती. स्त्रियांच्या आर्थिक किंकाळ्यांनी सह्याद्रीला सुद्धा जाग येत नव्हती, जणू काय प्रतिकार शक्तीच संपली. तो अन्याय, तो अत्याचार पाहून तळपायाची आग मस्तकात जात होती. म्हाळसाराणीच्या इच्छेखातर त्यांनी सहा भाषाही शिकल्या. हिंदी, उर्दू, कन्नड, अरबी, फारसी, मराठी आ व रामायण आणि महाभारताबरोबर ज्ञानेश्वरीची ही पुस्तके वाचली. पण त्यांच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला की धर्म म्हणजे काय? मानव सकल कल्याण की कर्मकांड? आम्ही तलवार चालवतो कुणासाठी? परक्यांची चाकरी आम्ही का करायची? असं म्हणलं तर झुंजणार आपण, मरणार आपण आणि मारणारही आपण, आणि मिळून येतो तो बादशाह. स्वातंत्र्याची ओढ नाही, पारतंत्र्याची शेर नाही, आणि कसलं आलंय हे स्वातंत्र्य? स्वातंत्र्य ग आम्ही वडिलांना विचारले, बाबा हे कुणी का थांबवत नाही? वडील म्हणाले, बेटा जिथे रयतेचा छळ होतो तिथे रक्ताची पाते वाहतात. हिमालय आणि गवताला आता विजायची नाही तर पेटायची वेळ आलेली आहे.
पेटायची वेळ आलेली आहे. इतके त्यानंतर जिजाऊंना एक पुत्र झाला पुत्र झाला त्याचे नाव शिवाजी. संभाजीराजे जेव्हा कनकगिरीच्या युद्धात कपटाने मारले गेले तेव्हा अखेरच्याला शिवरायांनीच त्याच्या पाठीत वाघनखे खुपसून त्याचा कोथळा बाहेर काढला आणि त्यानंतर शिवरायांना राज्य शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायाविरुद्ध पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. हे हिंदवी स्वराज्य आहे, इथे आयाबायांची पूजा केली जाते, असे होते जिजाऊंचे विचार. जिजाऊंनी शिवरायांना लहानपणापासूनच कोणत्याही जातीचा द्वेष करायचा नाही, कोणत्याही जातीच्या आहारी जायचं नाही व स्त्रियांचा सन्मान करायचा असे संस्कार दिले. स्वराज्याची सगळी सूत्रे शिवरायांच्या हाती देऊन जिजाऊ निर्धास्त झाल्या. आता मात्र त्यांना त्यांचे कार्यकाळ संपत आल्यासारखे वाटत होते. त्या हळूहळू शिव होत होत्या. स्वराज्याची सगळी सूत्रे शिवरायांच्या हाती दिल्याच्या नंतर त्या निर्धास्त झाल्या. त्या निर्धास्त झाल्या व स्वराज्याच्या राजाला बघता बघताच त्यांनी त्यांचा अखेरचा श्वास घेतला व त्यांचे डोळे मिटवले. इतके बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
हा.